नमस्कार मित्रांनो आणि ताईंनो, तुमचं आपल्या YouTube चॅनलवरती स्वागत आहे. तर आपण आज एका गंभीर विषयावरती बोलणार आहोत. तर आजचा विषय केस गळती आहे. तर केस गळतीमुळे अनेक जण खूपच त्रस्त झालेले आहेत, पण काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही प्रभावी आणि घरगुती उपचार सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया केस गळतीवर काय घरगुती आपण उपचार करू शकतो. सर्वप्रथम आपण ज्येष्ठमधची पावडर पाण्यामध्ये उकळून त्याचा काढा तयार करावा आणि तो काढ्याचं जे पाणी राहते ते आपण केसांना लावून अर्ध्या तासानंतर ते धुवून घ्यावे. तर ज्येष्ठमधची पावडर तुम्हाला सहजरित्या किराणा शॉपवर किंवा जे आपले सावजीचे दुकान असतात त्याच्यावरती नक्की तुम्हाला मिळेल. त्यानंतर दुसरा उपाय असा आहे की 1 चमचा आपण मध घ्यावे आणि 1 चमचा तूप घ्यावे आणि हे दोन्ही मिश्रण करून त्याची एक पेस्ट तयार करावी आणि ती पेस्ट आपल्याला रात्री लावायची आपल्या केसाच्या मुळावरती आणि रात्रभर अशीच ठेवून आपण त्याला सकाळी छानपैकी धुवून घ्यायचे आहे. तिसरा उपाय असा आहे की आपल्याला रात्री 2 चमचे मेथी भिजत घालायची आहे आणि सकाळ झाल्यानंतर ती मेथी आपल्याला वाटून घ्यायची आहे आणि वाटून झाल्यानंतर जे त्याच्यामध्ये पाणी राहते ते पाणी आपल्याला केसावरती लावायचे आहे आणि हे किमान 1 घंटा आपल्याला असंच ठेवायचं आहे आणि नंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्हाला नक्की याचा चांगला परिणाम दिसेल. आणि केस गळतीवर शेवटचा उपाय म्हणजे असा आहे की जे प्रत्येकाच्या घरामध्ये कांदे तर राहतातच, तर कांद्याचा रस किंवा आपल्याला आवळ्याचा रस मिळाला तर चांगलाच आहे. तो रस आपल्याला 30 मिनिटे लावून ठेवायचा आहे केसांना आणि नंतर मग 30 मिनिटापेक्षा जास्त पण ठेवू शकता, पण किमान 30 मिनिटं ठेवा आणि नंतर स्वच्छ धुवून घ्या. नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये चांगला रिझल्ट मिळू शकतो. तर हे काही घरगुती उपचार आहेत ज्याने की तुम्ही तुमचे केस एकदम सुंदर आणि लांब बनवू शकता आणि केस गळती सुद्धा कमी करायला मदत होईल. पण तुम्हाला हे केस गळतीचे जे उपचार आहेत हे एकदम तुम्हाला असं रिझल्ट दिसणार नाही, तुम्हाला कमीत कमी 30 दिवस तरी याचा उपयोग करावा लागेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.